बिहार विधानसभा निवडणूक दोन हजार पंचवीसचे निकाल लागले आणि बिहारच्या राजकारणात जे घडलंय ते दशकांपर्यंत चर्चेत राहणार आहे. अभिनयाच्या क्षेत्राला गुडबाय म्हणणारा, वडिलांच्या वारशासाठी राजकारणाचा कठीण मार्ग निवडणारा एक तरुण नेत्याने आज स्वतःच्या प्रवासाचा विजयी कळस गाठला आहे. त्याचं नाव आहे चिराग पासवान. बिहार निवडणुकीत एनडीएने बाजी मारली, पण सर्वांचं लक्ष वेधून घेतलं ते लोक जनशक्ती पक्षाच्या दणदणीत कामगिरीने. दोन हजार वीस मध्ये फक्त एका जागेवर विजय मिळवलेला हा नेता आज तब्बल एकोणीस जागांवर विजय मिळवत प्रादेशिक राजकारणाचा गेम चेंजर ठरला आहे. हा प्रवास कसा होता, जागा वाटपाचा संघर्ष, कुटुंबातील फूट, टीकाकारांचे प्रश्न, या साऱ्या वादळात चिराग पासवान यांनी स्वतःचा मार्ग कसा तयार केला पाहूया या व्हिडिओमधून. बिहार निवडणुकीत भाजप मोठा भाऊ ठरला आणि एनडीएने बाजी मारली तरी एका नावाने आणि पक्षाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे लोक जनशक्ती पक्षाची दणदणीत कामगिरी. चिराग पासवान यांच्या पक्षाने तब्बल एकोणीस जागांवर विजय मिळवत प्रादेशिक राजकारणात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. इंजिनिअरिंगचं शिक्षण, अभिनेता होण्याचं स्वप्न, पण वडील रामविलास पासवान याच्या वारशाला न्याय देण्यासाठी चिराग यांनी निवडला राजकारणाचा कठीण मार्ग. दोन हजार वीस मध्ये फक्त एका जागेवर विजय, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीत शंभर टक्के स्ट्राईक रेट आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एकोणीस जागांवर मोर्चे बांधणी हा चिराग यांच्या खडतर प्रवासाचा विजयी कळस आहे. एनडीए बरोबरचा जागा वाटपाचा संघर्ष, काकांनी पक्षात पाडलेली फूट आणि टीकाकारांचे प्रश्न या सर्व अडचणींमुळे चिराग स्वतःचं स्थान निर्माण करू शकतील का असा प्रश्न निर्माण झाला होता. पण या निकालाने चिराग यांच्याकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्यांची तोंड बंद केली आहे. एल जे पी आर ने लढलेल्या एकोणतीस पैकी एकोणीस जागांवर विजय मिळवला. लोकसभा निवडणुकीतही त्यांनी पाच पैकी पाच जागांवर विजय मिळवला होता. सध्या ते अन्न प्रक्रिया उद्योग विभागाचे केंद्रीय मंत्री आहेत. पाच वर्षात एक जागेवरून एकोणीस जागा हा प्रवास वाखाणण्यासारखा आहे. चिराग यांच्या कामगिरीची दखल घ्यायलाच हवी. ही फक्त निवडणूक नव्हती. या निकालानंतर एक प्रश्न नक्कीच निर्माण होतो, तो म्हणजे बिहारच्या सत्तेत आता चिराग यांचा वाटा किती वाढणार? याचं उत्तर काळ देईलच. पण त्यांनी बिहारच्या राजकारणात निर्माण केलेलं स्थान निर्णायक आहे हे निश्चित. वडिलांचा वारसा पाठीशी, तरुणाईचा आत्मविश्वास मनाशी आणि बिहारच्या राजकारणात स्वतःचं नवं पर्व घडवणारा हा नेता म्हणजेच चिराग पासवान.